तुम्ही या पुढे तुम्ही नाशि आलात ना या बाबांपुढे बसा मला दारू पण रोज मारतो घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष आणून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालं पाहिजे काळजी करू नकोस अशी बाद काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणीवर येईल थांब तुला अंगारा भरून देतोय जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान टाका सगळी घरातली घाण आणि नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरूची कळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर हो <laughs> येऊ द्या लक्षात घे पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर हा घे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको <laughs> सरळ घरी जा तारा तू मिळा करू नको चूक रवी या तुम्हीं? तुम्हीं ना ना? बसा, बसा। देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुलबाळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी बघा मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक जय अरे देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेश लावू अमरीश करा या बारिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बारीकेला एक बालेक द्या जय माधुरी गोष्ट हाय सिंपल जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संख्ये आणू नको विसरून जाऊ नको वेळ लावू नको पारी <laughs> तुझं रूप मला आवडले खूप आस बोलू नको ये बाबा तुला काय घाई झाली ना बस बस आपण पुढे बस बाबा मला रात्रीची झोप येत नाही नुसते क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्या आता सगळे व्यवस्थित आहे बस खबर नकोस आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस ये पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईच बनवून देतो <laughs> जय साई गावस्कर कपिल देवा जय जडेजा सचिन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कांबळे सिनेमात दांगुने बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्या वर्षी मुची सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उरून टाका खटका आणि करा माझी सुटका <laughs> बाळा मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर मिलंदर दलिंदार खेतील तुला अंधार बोल विस्की आता आणतोस का नंतर रामा <laughs> बोल नको काय मी गावठी पित नाही आग येत आहेत आणि चल जा घाई घाई <laughs> मागा पुढे पाहू नको वेळ लावू नको चुकांडी देऊ नको